नमस्कार सर्वांना, मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे. पाठीमागील भागापासून आपला वाढता प्रतिसाद पाहून आम्ही खरंच आनंदित झालो आहोत. पाठीमागील भागात आपण पाहिलंच की छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म नुकताच झालेला होता आणि ही बातमी जिजाऊ मासाहेब यांच्यातर्फे शिवरायांना कळवण्यात येते. त्यानंतर शिवरायांनी पुरंदराकडे कूच केली. आता आपण त्यानंतर घडलेला प्रसंग आपण पाहूयात आजच्या भागात. पुरंदर नजरेत आला. राजांना सामोरे जाण्यासाठी गडपायथ्याशी उतरलेले किल्लेदार नेताजी पुढे आले. त्यांचा मुजरा आपलासा करीत राजे तांबड्या अस्तराच्या पालखीत बसले. झुपकेदार राजगोंड्यांची वादी त्यांनी मुठीत पकडली. जय भवानी असे पुटपुटत भोयांनी पालखीला खांदे दिले. भोई गड चढू लागले. बालेकिल्ल्याच्या सरदर दरवाजातून पालखी जाताना दरवाजाची नौबत दुमदुमली. ती थेट राणीवशाच्या महालात पोहोचली होती. भोयांनी पालखी ठाण केली. राजे बालेकिल्ल्याच्या पायऱ्या चढून आले. एकवार मागे वळून त्यांनी भक्कम माचीचे हात पसरलेल्या पुरंदरावर टेहळती नजर फिरवली आणि झपाझप कदम उचलीत झडणारे मुजरे आपलेसे करीत ते थेट दरुणी महालाकडे चालले. दरुणी महालाच्या दालनाचा दरवाजात उभे असलेल्या पहारेकरांच्या हातात त्यांनी कमरेची जमदाड दिली. उंबरठ्याजवळ पायातील बाकदार मोजड्या उतरल्या आणि समया तेवणाऱ्या शांत दालनात पाऊल टाकले. समोरच सईबाईंच्या मंचकाशेजारी उभ्या असलेल्या हसतमुख आऊसाहेबांना पाहताच ते झटकन कमरेत खाली वाकले. त्यांच्या गळ्यातील कवड्यांची माळ ओळंबली. उजवा हात तीन वेळा फरसबंदीकडे नेत त्यांनी तो छातीला भिडवून मुजरा केला. जिजाऊ हसताच पाच पावलं पुढं आल्या. त्यांचे चरण शिवून राजांनी आपला उजवा हात स्वतःच्या मस्तकी लावला. जिजाबाईंनी त्यांच्या हातात एक मोहराजड थैली दिली. आम्हाला वाटलं बाळांच्या बारशाचं तरी भान तुम्हाला मुलुखगिरीत राहतं की नाही कोण जाणे, म्हणत जिजाबाईंनी हसत राजांच्या टोपावर आपला हात ठेवीत त्यांना वर उठविले. शांतपणे त्या सईबाईंच्या मंचकाजवळ गेल्या. सुनबाई म्हणून त्यांनी एक हळूवार साद घातली. सईबाईंनी जडावलेले डोळे उघडले. जिजाबाईंना पाहताच त्यांना नमस्कार करण्यासाठी त्या मंचकावर उठून बसण्याची कोशिश करू लागल्या. राहू दे म्हणत जिजाबाईंनी त्यांना बळेच शांत केले आणि त्यांच्या कुशीतील दुपट्ट्यात लपेटलेल्या चळवळ्या बाळराजांना अलगद उचलताना जिजाबाई म्हणाल्या, तुमची स्वारी गडावर आली, जागत्या रहा. मोहरांच्या थैलीचा सदका बाळराजांवर उतरून राजांनी ती थैली एका तबकात ठेवली. हातातील बाळराजे हसत जिजाबाईंनी राजांच्या हातात दिले. किंचित वाकून हलक्या हातांनी ते गोड ओझे आपल्याकडे घेताना नकळतच राजांनी घारी नजर मंचकाकडे नेली. डोळ्यांना डोळे क्षणमात्र भिडले. क्षेमकुशल नजरेतच विचारले गेले. हातातील धडपडणाऱ्या बाळजीवाकडे बघताना राजांच्या डोळ्यातले भाव क्षणात बदलले. गनिमांवर एल्गारी चाल करताना आग वर्षविणारे त्यांचे निमुळते डोळे हातातील कोवळ्या जीवावर वात्सल्याची मूक बरसात करू लागले. बाळराजांच्या बिटबिट्या सतेज डोळ्यात पाहताना राजांचे भान हरपले होते. मंचकावरून सईबाई आणि शेजारी उभ्या असलेल्या जिजाबाई राजांच्या या रूपाकडे कौतुक भरल्या नजरेने पाहत होत्या. तीन पिढ्यांचा तो अतिशय बोलका मूकसंवाद फक्त शांतपणे जळण्याची ताकद असलेल्या भोवतीच्या समयांनाच कळत होता.
नकळत जिजाबाईंची नजर दरवाजाकडे गेली. तिथे उंबरठ्याबाहेर उत्सुकलेल्या डोळ्यांची राजांची खास मंडळी दाटीवाटीने उभी होती. जिजाबाईंची नजर वळताच त्यांनी तिथूनच अदबमुजरे केले. त्या मंडळीत माणकोजी, सुभानजी, संभाजी कावजी, येसाजी, तान्हाजी, नूरखान बेग सारे मीठ जागते इमान होते. त्या सर्वांना आपले धाकले धनी एकदा नजर पडावेत असे वाटत होते. त्या मोहऱ्यांनेच ते सारे उंबरठ्याबाहेर दाटले होते. त्यांच्यावरची नजर उचलून राजांच्याकडे पाहता जिजाबाई हसत म्हणाल्या, पहिला बाळ म्हणजे खाशी कौतुकाची बाब नाही राजे? मतलब मासाहेब, आमच्या ध्यानी नाही आलं. राजांची पुत्रमुखदर्शनाची समाधी भंगली. नाही म्हणजे हमेशा तुमच्या खांद्याला खांदा भिडवून तुमच्याबरोबर दौडणारी खाशी मंडळी दरवाजातच खोळंबलीत. त्यांनाही बाळराजांना पाहावंसं वाटतंय. जिजाऊंच्या त्या बोलांनी राजे प्रसन्न हसले. आपल्या हातातील बाळराजांना जिजाबाईंच्या हाती देत त्यांनी मागे वळून साऱ्यांना दालनात येण्यासाठी हाताची इशारत केली. तशी सारी मंडळी दालनात आली. फक्त नूरखान बेग बाहेर राहिला. मुघलाने राजांच्या राणीवासात कसे कदम टाकायचे त्याची अडचण राजांनी हेरली. खान, तुम्ही का थांबलात? बेशक आत या. राजांनीच कोंडी फोडली. नूरखानही आत आला. जिजाबाईंनी बाळराजांना माणकोजींच्या हाती दिले. भुवया चढवीत डोकीवरची पगडी डावलून त्यांनी बाळराजांना डोळाभर पाहून संभाजी कावजींच्या थोराड हातात दिले. हा करीत संभाजीने बाळराजांना आपल्या हातात अलगद घेतले. तशा जिजाबाई म्हणाल्या, सांभाळून घे रे बाबा, उभं अरबी घोडं पोटाखाली मान घालून उचलणारा तू अजून बाळराजांची मान नाही धरली. सगळेजण त्या बोलांनी दिलखुलास हसले. छा, एवढं ग्वाड वजं कळत नाही वय मासाब, असं म्हणत संभाजीने आपली बाजू सावरण्याचा प्रयत्न करीत बाळराजांना तान्हाजीच्या बळजोर हाती दिले. बाळराजांना हाती घेताना तान्हाजीच्या भरगच्च मिशा ताठरल्या. तो संभाजीला म्हणाला, हा तेवढं बोलू नग, मासाब म्हणत्यात ते खरं हाय बरं का मासाब. जुन्नरच्या चालीत ह्यो नी मीच होतो पांगतली घोडी बाहेर काढाया. पांगवरलं धारकरी आम्ही कापून काढलं. म्या तेगीनं घोड्याचं बंद कापलं. आम्ही सारी घोडी बाहेर काढाया लागलो तर गलिमाचं याक हत्यारबंद भिरं मोरं मोरं वरडत थेट चाल करून आलं. ह्यो म्हणला, तान्हाजीराव निस्ता पट्टा घुमवत माझ्याबर या, गमजा दावतो. आणि चाल करून आलेल्या धारकऱ्यांवर ह्यो पट्ट्या पांगतलंच याक याक घोडं त्याच्या पोटाखाली मान घालून उचलून हर हर महादेव ओरडत थैथै नाचत धावला की. ह्याचं भूतावानी ध्यान बघून ते बिचारं तोबा तोबा करीत पळालं. असा हाय यो संभाजी. तान्हाजीच्या रांगड्या विनोदाने राजांसह सगळे खुशदिल होऊन हसले. नूरखान बेगम बाळराजांना पाहून काढलेले कैसा सुरूर बच्चा है हे उद्गार त्या हास्यात कुणालाच ऐकू गेले नाहीत. बाळराजांना पाहून सारेजण बाहेर पडले. राजांना आणि सईबाईंना मोकळे बोलता यावे म्हणून जिजाबाईंनी तर केव्हाच आपल्या महालाकडे निघून गेल्या होत्या. हातातील बाळराजांना सईबाईंच्या कुशीत ठेवून राजे मंचकाच्या कोपऱ्यावर टेकले. शब्दांना कशी चाल द्यावी हे दोघांनाही उकलत नव्हते. इतक्यात इंगळावर ओवा घातलेली धूर उसळती धुनी हातात घेऊन एक कुणबीण दालनाच्या दरवाजात डोकावली. राजांना आत बघताच ती गडबडून गेली. धुनीची पाटी सावरून डोकीवरचा पदर कसा सावरावा हेच तिला सुधरेना. गोंधळून ती माघारा परतणार एवढ्यात राजांनीच तिला ए असा हाताने विश्वास दिला.
आत येऊन भिंतीच्या कडेकडेने लगबगीने जात तिने सईबाईंच्या मंचकाखाली हातातील धुनीची लोखंडी पाटी सारली. गडबडीने डोकीवरचा पदर नीट केला आणि तसे करताना उगाच आपल्या बांगड्यांचा आवाज मोठा झाला आहे असे वाटून ती स्वतःच शरमली. आपल्या पावलीच ती भिंतीच्या कडेकडेने पटकन दालनाबाहेर निसटली. तिने ठेवलेल्या धुनीतील ओव्यांचा धुराचा उग्र मधुर वास राजांच्या आणि सईबाईंच्या नाकाला जाणवला. त्या वासाबरोबर त्यांची नजर एकमेकांना भिडली. दोघेही शांत सुंदर हसले. डोळेच उदंड बोलून गेले. तब्येतीस आराम? राजांनी विचारले. काही न बोलता शांतपणे डोळे मिटून सईबाई हसल्या. ओव्याच्या तिखट धुराने बाळराजांनी खुसफुसायला सुरुवात केली. येतो आम्ही, म्हणत राजे उठले. बाळाचे हात क्षणभर उंदळीत दाबून दरवाजाकडे चालू लागले. धुराने भरल्या दालनातून धीर पुरुष चालत होता. त्यांच्या पाठमोऱ्या चालीकडे बघताना सईबाईंची तृप्त नजर त्यांच्या टोपातील ऐटदार डुलणाऱ्या मोतीलगावर स्थिरावली. त्या मोतीलगाबरोबर त्यांचे मनपाखरू डुलत होते. त्यांना सांगत होते, तीन मुलींच्या पाठीवर हे बाळराजे झाले. त्यांना भरल्या डोळ्यांनी बघून परतणारी स्वारी आता केवढी पोक्त दिसते. एरवी मुलूखभर धावणी करताना पाठीवर धुळलोट घेत दौडणारी स्वारी आमच्या महालातून बाहेर पडताना मात्र पाठीवर ओव्याचा धूरलोट घेऊन चालली आहे. कुंकूबळ असावं तर असं. सईबाईंच्या महालातून बाहेर पडलेले राजे तसेच जिजाबाईंच्या महालात दाखल झाले. खबर मिळाल्यापासून बाळराजांसाठी एखादं साजरं नाव शोधण्यासाठी तरी फुरसत मिळाली की नाही राजे? राजांना आपल्या शेजारी बैठकीवर बसण्याची इशारत करीत जिजाबाईंनी जाब केला. नाही मासाहेब, आम्हाला तुमच्या खलित्यातील एकाच बाबीची सारखी याद लागली. न बसता उभे राहूनच राजे अदबीने बोलत होते. कोणत्या? आम्ही थोरल्या आऊ झालो या तुमच्या बोलांची. म्हणजे बाळराजांसाठी आम्हीच नाव शोधलं पाहिजे म्हणा की. आम्ही ते केव्हाच योजून आहोत. पण पहिलं बाळ म्हणजे खाशी कौतुकाची बाब नाही राजे? पुन्हा आऊसाहेबांनी तोच सवाल टाकला. त्या सवालाने त्यांच्यासमोर उभे असलेले राजे आता मात्र पुरतेच आया झाले. काय बोलावे, कसा जाब द्यावा? हं, मतलब मासाहेब, आमची काही गल्लत? राजे घोटाळले, अडखळले. तशी गल्लत नाही, पण गड चढून येताच कधी नव्हे ते पायांवर पाणी घ्यायच्या आधीच सीधे दरुणी महालात आलात कसं? जिजाऊंनी हसून विचारले. राजांच्या धारदार नाकाजवळ निमुळत्या डोळ्यांवरच्या पापण्या त्या बोलांनी क्षणभर लवल्या. दुसऱ्याच क्षणी मुजरा घालीत राजे वळले. त्यांच्या पाठमोऱ्या मूर्तीकडे बघणाऱ्या आऊसाहेबांची नजर अवखळपणे हिंदकळणाऱ्या मोतीलगावर स्थिरावली. त्या मोतीलगांवर पंख पसरून बसलेले त्यांचे मातृहृदय त्यांना सांगत होते, एवढ्या दौडी घेतात, आता बाळराजांचे आबा झाला तरी राजांचं पोरपण काही गेलं नाही. ते कधीच जाऊ नये. फर्जंद असावेत तर असे. जिजाबाई त्या विचारांनी स्वतःशीच हसल्या. त्यावेळी राजे महालाबाहेरच्या चौकात घंगाळातील पाणी गडव्याने पायांवर घेत होते. त्यांच्या टोपाला लगटलेली मोतीलग मात्र स्थिर होती. तर मित्रांनो, आता आपण पाहिलं की छत्रपती शिवरायांनी पुरंदराकडे स्वार झाल्यानंतर पुरंदर किल्ल्यावर प्रथम छत्रपती संभाजी महाराजांची भेट घेतली आणि त्यानंतरचं जिजाऊ मासाहेब यांच्यासोबत घडलेला प्रसंग असेल हे आपण या भागात पाहिलं. आता आपण पुढील भागात पाहणार आहोत ती छत्रपती संभाजी महाराज यांच्या बारशाची लगबग कशा प्रकारे चालू होती. आतापुरतं इथेच थांबूया. धन्यवाद.